नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. शेतकऱ्यांना सक्षम व पारदर्शक सेवांसाठी प्राथमिक कृषी पतसंस्था यांना बळकटी मिळावी यासाठी भारत सरकारच्या सहकार मंत्रालयाच्या विविध योजना प्रभावीपणे राबवणं गरजेचं आहे. सहकारी संस्था केवळ अर्थपुरवठा करणाऱ्या संस्था नसून त्या ग्रामविकासाच्या कणा आहेत, असे प्रतिपादन सहाय्यक निबंधक सुधीर कांबळे यांनी केले. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 व सहकार मंत्रालय स्थापना दिनानिमित्त विविध उपक्रमांबाबत माहिती देणारी एकदिवसीय तालुका कार्यशाळा सहाय्यक निबंधक सहकारी संस्था VITA तहसीलदार कार्यालय सभागृहात घेण्यात आले. भारत सरकारच्या सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाच्या वतीने जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था SANGLI व सहाय्यक निबंधक सहकारी संस्था खानापूर VITA यांच्या वतीने ही कार्यशाळा आयोजित केली होती. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यशाळेसाठी तालुक्यातील सर्व संस्थांचे सचिव व सहाय्यक ऑपरेटर व बँकेचे अधिकारी उपस्थित होते. सहाय्यक निबंधक कांबळे यांनी सहकार मंत्रालयाच्या नवीन केंद्रीय योजना व अंमलबजावणी, त्यांचा लाभ कसा घ्यावा, डिजिटलायझेशनचा वापर आणि डाटा एंट्रीचे महत्त्व, तसेच एक पेड माँ के नाम कार्यक्रमांतर्गत सर्व सहकारी संस्थांनी प्रत्येकाने एक झाड लावून त्याचे संगोपन करण्याबाबत स्वयं योजनेचे काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबत सूचना दिलेत. SANGLI जिल्हा सहकारी बोर्डाचे रफिक अत्तार, सहकार प्रशिक्षण निदेशक यांनी केंद्रीय योजनाबाबत माहिती दिली. प्राथमिक कृषी पतसंस्थेला बहुउद्देशीय संस्था बनवणे, खते, बियाणे, किराणा विक्री, ई सेवा केंद्र, ग्राहक स्टोअर्स, गोदाम सेवा अशा अनेक सेवा देण्याचा प्रस्ताव असून प्राथमिक कृषी पतसंस्था या सहकार चळवळीचे मूलभूत पायाभूत घटक आहेत. गाव पातळीवर आर्थिक समावेशनात प्राथमिक कृषी पतसंस्थेची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. त्यासाठी संपूर्ण देशभर एकसंध सॉफ्टवेअर प्रणाली प्राथमिक कृषी पतसंस्था डिजिटल प्रणालीवर आणण्याचं काम सुरू आहे, असंही त्यांनी सांगितलंय. यावेळी उल्हास मदाळे, सहकार अधिकारी श्रेणी 1, जिल्हा बँकेचे तालुका विभागीय अधिकारी संपतराव शिंदे, सहाय्यक सचिव शिवाजी निकम व सर्व विकास सेवा सोसायटीचे सचिव, लिपिक कर्मचारी यांच्यासह अन्य उपस्थित होते. Yakub Shikalkar, 7 Star News, Lengare.